भुदरगड तालुक्यातील कुर गावासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या निधीतून पस्तीस लाख रुपयांचा निधी दिलाय. या गावात हायमास्ट दिवे बसवले आहेत. आगामी काळात कुर गावासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून भरीव निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन Channel B चे व्यवस्थापकीय संचालक आणि युवा शक्तीचे अध्यक्ष पृथ्वीराज mahadik यांनी दिलं. नवरात्र उत्सवानिमित्त युथ आयकॉन कृष्णराज mahadik प्रेमी ग्रुपच्या वतीनं कुर इथं आयोजित होम मिनिस्टर स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील कुर इथं युथ आयकॉन कृष्णराज mahadik प्रेमींच्या वतीनं होम मिनिस्टर स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचं उद्घाटन Channel B चे व्यवस्थापकीय संचालक आणि dhananjay mahadik युवा शक्तीचे अध्यक्ष पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पृथ्वीराज mahadik यांचा सत्कार भैरवनाथ आणि विठुबाई नवरात्र उत्सव देवस्थान समितीच्या वतीनं करण्यात आला. होम मिनिस्टर झिम्मा फुगडी अशा कार्यक्रमातून महिलांच्या कलागुणांना वाव मिळतो असं पृथ्वीराज mahadik यांनी नमूद केलं. कुर गावासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या निधीतून पस्तीस लाख रुपये दिले आहेत. त्यातून गावातील प्रमुख सात ठिकाणी हायमास्ट दिवे बसवले आहेत. गारगोटीनंतर तालुक्यात दुसऱ्या क्रमांकाची बाजारपेठ म्हणून कुर गावची ओळख असून या गावातील एकी इतरांनी आदर्श घेण्यासारखी आहे असं पृथ्वीराज mahadik यांनी नमूद केलं. भाजपचे देवराज बारदेसकर, सरपंच सविता बारदेसकर, अमित पाटील, युवराज धोंगडे यांनी मनोगत व्यक्त केली. या स्पर्धेत कविता भारमल या होम मिनिस्टरच्या मानकरी ठरल्या, तर संचिता मिसाळ यांनाही सन्मानित करण्यात आलं. भाजपचे तालुकाध्यक्ष नामदेव चौगले, युवा शक्तीचे तालुकाध्यक्ष नंदकुमार शिंदे, शक्तिजीत पोवार, वसंत प्रभावळे, अमित पाटील, धनाजी देसाई, शशिकांत पाटील, तुकाराम देसाई, पांडुरंग गुरव, अनिल खाडे, साईराज गिरी, दिगंबर सुतार, सूरज राजिगरे, सुशांत पाटील, दिगंबर भारमल यांच्यासह महिला उपस्थित होत्या.